जय शिवराय मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला किड्यांमुळे थोडंसं व्यवस्थित सांगता आलं नाही आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण ती माहिती सविस्तर देण्याचा प्रयत्न करूयात. व्हिडिओ 8 मिनिटाचा जास्तीत जास्त होईल, पण सगळी माहिती देण्याचा प्रयत्न इथे करेल. उद्यापासून काही भागांना पावसाची जी काही रेलचेल आहे ती मेघगर्जनेसह मुसळधार वाढते आहे. पूर्व विदर्भाला आज उघडीप आहे, पण उद्यापासून 12 जुलैपासून पावसाचा जोर जो आहे तो काही जिल्ह्यांना होणार आहे. तर सविस्तर पाहूयात, जास्त वेळ वाया न घालवता. हे जे काही नागपूरचे कॉमठी मौदा परिसर आहे, हिंगणा परिसर आहे, परसोणी परिसर आहे, रामटेक, सावनेर, नारखेडा आहे. 11 जुलैला या कमलेश्वरसह बऱ्याच भागांमध्ये, याच्यामध्ये भंडारा जिल्हा आहे, त्यानंतर चंद्रपूरच्या उत्तरेकडील चिमूर वगैरे भाग आहे, गडचिरोलीची उत्तरेकडील बाजू आहे, कोरची परिसर आहे, देवरी परिसर आहे, मोरगाव आहे. म्हणजे हे गोंदिया जिल्ह्यातले बरेचसे जिल्हे उद्याच्या पावसाच्या रडारवरती येत आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्याबरोबरच हा जो काही पट्टा आहे आपण पाहतोय, पनवेल असेल, कर्जत असेल, कोल्हापूरची जी काही साईट आहे, रायगड परिसर असेल, तेजा मंगरूळ परिसर असेल, हा देखील भाग बदलत सारखा आहे, पण एवढी मोठी बेकार कंडिशन या भागांमध्ये उद्याची नाही आहे. थोडाफार इथला सातारा सांगलीचा जो काही जोर आहे तो आता ओसरताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि एकंदरीत जर आपण चित्र जर पाहिलंय दिनांक 11 जुलैचं, सॉरी 12 जुलैचं, तर 12 जुलैला स्थानिक वातावरणाचा देखील पाऊस होण्याचे चान्सेस आहेत. त्यामध्ये काही भाग जर आपण पाहिलाय तर अहिल्यादेवीनगर परिसराचा भाग आहे, त्यानंतर राहुरी नेवासा भाग आहे. पण हे जे काही भाग आहेत तुरळक ठिकाणी आहे. पण या भागांमध्ये 13 जुलैला म्हणजेच रविवारपासून काही ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय आणि या रविवारी पावसाची जी स्थिती असेल ती मध्यम तर काही ठिकाणी चांगली असेल. पण एकंदरीत जर चित्र आपण उद्याचं ह्या भागाचं पाहिलंय तर राहुरी, नेवासा, संगमनेर, पाथर्डी परिसर, शेगाव, गेवराई, पैठण परिसरामध्ये, शिरूर, कासार, बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव आणि घनसावंगी पट्ट्यामध्ये 12 जुलैला मोजक्या ठिकाणी पाऊस होईल. आता हा 12 आणि 13चा आढावा झालाय. तर आता एकंदरीत चित्र बघूयात 14 आणि 15 जुलैचं. 14 आणि 15 जुलै का मी फोकस करतोय, कारण की या दिवशी गरमीच्या लेवलमुळे पावसाच्या पाण्याची जी काही थेंबाची जाडी आहे ही काही ठिकाणी चांदणभरी ठरण्याचा अंदाज आहे. पण ह्याची जी काही व्याप्ती असेल ती सर्वदूर नाहीये. आजच्या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टींमध्ये फोकस करतोय आणि गुड न्यूज का सांगतोय, कारण की इथल्या भागांच्या पाण्याच्या पातळीमध्ये किंवा जमिनीच्या ओलसर प्रमाणामध्ये खूपच घट झालेली आहे. पण या घटीवरती जर उष्णता अधिक दिवस राहिली तर पिकं वाळून जाण्याची शक्यता असते. पण या भागामध्ये गरमीच्या लेवलमुळे आणि अरबी समुद्रामध्ये उपस्थित असलेल्या लो प्रेशरमुळे भलेही त्याचं प्रमाण कमी आहे, पण त्याचा फायदा जो आहे तो ह्या परिसराला होत राहील. त्या परिसराची नावे बघा, इथे आपण जर पाहिलं तर धाराशिवला सुद्धा 15 तारखेचा पाऊस आहे. बीड जिल्ह्यात गेवराई, माजलगाव, वडवणी पट्ट्यात धारूर, अंबाजोगाई, केजमध्ये सुद्धा आहे. शिरूर, कासार, आष्टीमध्ये सुद्धा आहे. त्यानंतर पारनेर नगर परिसरामध्ये आहे, पाथर्डा, शेवगाव परिसरामध्ये आहे. आणि या पावसाची जी काही मजल असेल इथे फक्त काही भागांना प्रत्येक तालुक्यामध्ये 20-25 गावं घेण्याचा अंदाज आहे. पण जिथेही पडेल तिथे एखाद दोन ठिकाणी चांदणभरी तर काही ठिकाणी पेंडवणी पावसाचा अंदाज राहील. पण ही जी काही कंडिशन आहे ही कंडिशन रविवार आणि सोमवारच्या डेटपासून ऍक्टिव्ह होते आणि 13 तारखेला उद्यापासून जी काही 12 तारीख आहे ते काही मोजक्या ठिकाणी पडेल. पण तुम्ही ध्यानात फक्त एवढं धरायचं की सोमवार आणि मंगळवार या दिवशी पावसाच्या रडारवरती आहे. मग आता चित्र बघूयात. भोकरदन, कन्नड, सिल्लोड, सोयगाव, बुलढाणा, मोताळा, खामगाव, देऊळगावराजा, भोकरदन, बदनापूर ह्या भागात सुद्धा ही जी काही सोमवारची तारीख तुम्हाला देतोय मी, त्याचा अर्थ असा होतोय की 14 ही तारीख आहे. 14 आणि 15 जुलैला ह्या महाराष्ट्राच्या अहिल्यादेवीनगरपासून छत्रपती संभाजीनगरपासून ते जवळपास हा जो काही रडार मी ओपन केलेला आहे या रडारच्या माध्यमातून हा पाऊस इथे होणार आहे. 14 आणि 15 तारीख यासाठी ध्यानात ठेवायची की ह्या दिवशी गरमीच्या लेवलमुळे ह्युमिडिटीची जी काही लेवल आहे ती 80% पार झालेली आहे आणि याचा फायदा जो आहे पाण्याचा थेंब जो आहे तो 10 mm ते 20 mm पर्यंत राहू शकतो. म्हणजे पेंदवणी तर काही भागांमध्ये चांदणभरी पावसाची शक्यता या कालखंडामध्ये राहू शकते. एकंदरीत याच्यामध्ये आपण जर 14 आणि 15चे जर भागांची नावं घ्यायची ठरली तर त्याची व्याप्ती कुठे कुठे जास्त असू शकते. एकंदरीत चित्र घनसावंगी पट्ट्यामध्ये 40% व्याप्ती आहे, अंबड पट्ट्यामध्ये 30% व्याप्ती आहे, त्यानंतर नेवासामध्ये जवळपास 55% व्याप्तीचा अंदाज आहे. त्यानंतर संगमनेर परिसरात सिन्नर, नाशिक, निफाड, निफाड, सिन्नर, नाशिक, देवरी परिसर, त्र्यंबकेश्वर परिसर, पैंट परिसर, केळवण परिसर या भागामध्ये सिन्नर पट्टा, इगतपुरी पट्टा हे जास्त व्याप्तीचे आहेत. 80 ते 90% व्याप्ती या दिवशी रविवार आणि सोमवारच्या डेटला ही पूर्ण होणार आहे. म्हणजे यांना जी काही उघाड मिळाली आहे ती उघाड सुद्धा संपल्यास जमा राहणार आहे. फक्त ह्या 2-3 दिवसामध्ये कमी अधिक कमी अधिक उन्हाचा चटका आणि पाऊस हे 17 जुलैपर्यंत चालणार आहे. आणि याचबरोबर शिरूर, खेड हे जे काही माळवा परिसर आहे, पुणे सिटी आहे, यांना परत पुन्हा 14 आणि 15 ऍक्टिव्ह होईल. पण ह्या काळामध्ये सुद्धा यांना 20% 30% भागांना सातत्यानं होत राहील. एकंदरीत चित्र आता यवतमाळपासून जर पाहायचं म्हणलं, यांना आजची 11 जुलै उघाड आहे, उद्या सुद्धा यांना 12 जुलै उघाड आहे. पण यांची उघाड ही 20% भागांना नाही, यांची उघाड 80% भागांना 2 दिवस राहील, त्यानंतर 30% भाग उघाड राहील, नंतर पुन्हा 55% उघाड राहील, असं यांचं चित्र चालणार आहे. त्यामध्ये समाविष्ट आहे अकोल्याचा अर्धा भाग, वाशिम, त्यानंतर चंद्रपूर जिल्हा, हिंगोली, परभणी आणि हे काही बुलढाणा वगैरे आहे. एकंदरीत मराठवाड्यामध्ये पाऊस नसल्यास जमा आहे, म्हणजे फक्त पिकं तग धरून राहतात, अशी ही कंडिशन आहे. आता वळूयात मेन चित्राकडे, ज्याचा आपल्याला आढावा घ्यायचा आहे.
हे पहा, ही जी काही कंडिशन आहे हा महाराष्ट्राच्या सर्व भागांची, आता ही सुधारणार कधी ह्याबाबत बोलूयात. आता हा जो काही परिसर आहे आपण पाहतोय सोलापूर, बार्शी, बीड, लातूर, त्यानंतर पुणे, सातारा हे काही भाग आहेत. ह्या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला पाणी होतो, असं नाही की होत नाहीये, पण बऱ्याच ठिकाणी पेंडवणी आणि नुसते कपडे वाले अशी कंडिशन आहे. 70% भागामध्ये पाऊस नसल्यास जमा आहे. बुरबुरीमध्ये हा पाऊस आपला भाग कव्हरिंग तो करण्याचं काम करतोय. पण ह्या भागाचे जे काही चित्र आहेत हे लवकरच मिटणार आहे. एकंदरीत यांची जी काही तारखा असतील ह्या 18 जुलैपासून पुढे यांना पोषक अशी परिस्थिती आहे. पण यांची सुरुवात 14 पासून होईल, 15 पासून होईल. ही जी काही व्याप्ती आहे 14-15ची ही 50%च्या आसपास आहे. पण 18 जुलैपासून जे काही होणार आहे याची व्याप्ती 80 ते 90%च्याही पुढे आहे. एकंदरीत 100% ही भाग पेंडवणीच्याही पेक्षा पाऊस होईल. पण याच्यामध्ये थंडीची जी काही लेवल आहे ही जास्त वाढल्यामुळे ही रिमझिम पावसाच्या रडारवरती बसू शकतात. पण जे काही मागच्या वेळेस झालंय, जे काही मागच्या कालखंडात झालंय याची पुनरावृत्ती फारशी काही होणार नाही. म्हणून आपण ह्या बीडपासून परभणीच्या काही भागांना, जालना, अंबड, गंगापूर, अहिल्यादेवीनगर, पुणे वगैरे पुण्याची पूर्वेकडील जी साईड आहे या भागांचं जे काही चित्र आहे ते 18 जुलैपासून पालटणार आहे. पण याची सुरुवात 14 जुलैपासून होते आहे. 14 आणि 15ला ही 50%च्या व्याप्तीने होते आहे आणि 18 पासून ज्यावेळेस होईल ही 100%च्या व्याप्तीने होणार आहे. एकंदरीत भाग घ्यायला तुम्हालाही माहिती आहे की 2-3 दिवसाचा कालावधी लागतो. मित्रांनो, ही माहिती जी आहे ती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. आता आपण ह्या मॅप याच्या साहाय्याने घेतला आहे डिजिटल बोर्डावरती आणि याच्या थ्रूच आपण सगळ्यांना गावानुसार माहिती देण्याचा प्रयत्न करूयात. थोडा वेळ कमी मिळतोय, त्यामुळे आपण प्रत्येक वेळेस काय करणार आहेत की विभागानुसार मराठवाड्याचा स्पेशल व्हिडिओ, विदर्भाचा स्पेशल व्हिडिओ, खानदेशचा स्पेशल व्हिडिओ आणि मध्य महाराष्ट्र मराठवाड्याचा स्पेशल व्हिडिओ हा देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.